या मुलीचं नाव अवनी नंदकुमार बोरगावे असं तिचं नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पट्टण कोडोली तालुका हातकणंगले येथील हेगडे गल्लीतील नंदकुमार बोरगावे यांच्या शिवणकवाडी येथील बहिणीचे सासरे वारले होते. तेथे तोंड गोड करायचा कार्यक्रम होता. त्यासाठी घरात पुरणपोळ्या केल्या होत्या. आमटी तयार करून गार करण्यासाठी बाजूला ठेवली होती. बोरगावे यांच्या दोन्ही मुली खेळता खेळता स्वयंपाकघरात आल्या, तेव्हा छोटी मुलगी अवनी बाजूला ठेवलेल्या आमटीच्या भांड्यात पडल्यामुळे तिचे संपूर्ण शरीर भाजले. ती जास्त भाजली असल्याने तिला कोल्हापुरातील CPRमध्ये दाखल केले होते. काल सकाळीपासून तिच्यावर उपचार सुरू होते, मात्र रात्री उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालेला आहे. छोटी मुलगी अवनी बाजूला ठेवलेल्या आमटीच्या भांड्यात पडल्यामुळे तिचे संपूर्ण शरीर भाजले. ती जास्त भाजली असल्याने तिला कोल्हापुरातील CPRमध्ये दाखल केले होते. खेळता खेळता उकळलेल्या आमटीच्या भांड्यात पडल्याने गंभीर जखमी झाली. येथील चिमुकलीचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. अशा बऱ्याच घटना घडलेल्या आहेत, त्यामुळे आई वडिलांनी आपल्या मुलांवर लक्ष ठेवलं गेलंच पाहिजे.